नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जय शिवराय मित्रांनो, आज एक महत्त्वाचा आणि गंभीर विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. राजापूर तालुक्यातील नाटे साखरनाटे परिसरात असणारा घेरा यशवंतगड किल्ला, या घेरा यशवंतगड किल्ल्याच्या डागडुजीचं आणि दुरुस्तीचं काम सुरू आहे. पुरातत्व विभागाकडून सुमारे 8 कोटी 19 लाख रुपये खर्च करून दुरुस्तीचं काम गेल्या 1.5 वर्षापासून सुरू आहे. विषय फार गंभीर आहे. विषय योग्य वाटल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडे अरबी समुद्राच्या काठावर वसलेला हा श्री घेरा यशवंतगड किल्ला. या घेरा यशवंतगड किल्ल्याचं काम दुरुस्तीचं काम सुरू आहे. गेल्या 1.5 वर्षापासून काम सुरू आहे आणि पहिल्या पावसातच हे बांधकाम ढासळलं आहे. पूर्ण चिरेबंदी हे बांधकाम करण्यात आलं होते, पूर्णतः ढासळलं आहे. अजून पावसाळाही सुरू झाला नाही आहे, केवळ अवकाळी पावसाच्या काही सरी बरसल्या आणि या पहिल्या सरीमध्येच हे बांधकाम ढासळलं आहे, ही भिंत ढासळली आहे. म्हणजे या कामाचा दर्जा काय आहे हे आपल्या लक्षात येतं आहे. आज मी आपल्याला प्रत्यक्ष श्री घेरा यशवंतगड किल्ल्याजवळ घेऊन आलो आहे. या बांधकामाची परिस्थिती काय आहे, दर्जा काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्यासोबत आहेत घेरा यशवंतगड किल्ल्याची सातत्याने साफसफाई करणारी, डागडुजीसाठी प्रयत्न करणारे शिवसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष मनोज आडिवलकर यांच्याकडून जाणून घेऊया नक्की काय वस्तुस्थिती आहे.
साहेब, हे काम गेलं 1.5 वर्ष काम चालू आहे जवळजवळ आणि ह्या कामाचं मी वारंवार कॉन्ट्रॅक्टरना आणि त्या अधिकारी जे पुरातत्व विभागाचे अधिकारी आहेत त्यांना मी कायम सांगत आलेलो आहे की हे काम करताना तुम्ही मुळात खालचं जे फाउंडेशन आहे त्याला अगदी व्यवस्थित करा आणि नंतरच मग वरचं कळस चढवा. तर त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करत आणि हे वरतीचं कळस चढवलं आणि त्याचा प्रत्यय आपल्याला इथे आज येतो आहे. हे जे ढासळलेले आहे आणि हे आपण इथे ह्या समोर आपण इथे पाहता, इथे किती गॅप आहे बघा आणि त्याच्यावर पण त्यांनी वर बांधकाम केलेलं आहे. ते बांधकाम ते दुर्लक्ष करत आम्ही सांगताना ते आम्हाला भेटायचे ना, फक्त कॉन्ट्रॅक्टर मला फक्त एकदाच येऊन भेटलेले आहेत काम चालू झाल्यापासून. त्यानंतर मी त्यांना ज्यावेळी यायचे तेव्हा मी सांगतो मला भेट घ्या माझी, मला सांगा काय करायचं. इथे आम्ही गेली 10-12 वर्ष या किल्ल्यासाठी आम्ही झटतो आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 40 वर्ष आम्ही 43 वर्ष इथे शिवजयंती साजरी करतो आहे. आणि आता आमच्या शिवसंघ संघटनेबरोबरच आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीच्या संघटना असतील किंवा बाहेर बाहेरच्या संघटनाही या ऐतिहासिक वास्तू चांगली व्हावीच यासाठी झटत आहेत गेली कित्येक वर्ष. आणि त्याचं आता हे उदाहरण असं जर काम होणार असेल तर त्याला आम्हाला त्यावर आवाज उठवावाच लागले. आणि हेच म्हणजे त्याचा प्रत्यय आता आपल्याला आहे की बांधकाम चालू असताना हे ढासळलेलं आहे.
काय माहिती किती एस्टिमेट किती आहे किंवा
8 कोटी 19 लाखाचं याला मंजूर आलेलं आहे, 8 कोटी 19 लाख.
ओके, त्याचं एस्टिमेट किंवा कसं काम आहे तुम्हाला कधी दाखव?
आम्हाला त्याने अद्यापर्यंत दाखवलं नाही. आम्ही मागितलं, मला त्याने आता जेव्हा हे कोसळलं त्यावेळी प्रेशर सगळं आल्यानंतर तेव्हा मला त्याने काल व्हॉट्सअपला एस्टिमेट टाकलं.
ओके, म्हणजे अगोदर दुर्लक्षच पूर्णपणे केलं होतं आणि आता ही अवस्था म्हणजे ह्या जो किल्ला पुनर्बांधणी होते त्याची ही अवस्था आहे आणि स्थानिकांना कुठेही विश्वासात घेतलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
जे हो, स्थानिकांचे ठराविक यायचे आणि ते आधी व्हिजिट देतात ते रात्रीच्या वेळेला. ज्यावेळी एकदा मी सुदैवाने ते आलो होतो आणि त्यावेळी रात्रीच्या वेळी कॉन्ट्रॅक्टर आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी वाहणे साहेब आहेत, ते रात्रीच्या वेळी आले होते पाहणी करायला. मी म्हटलं, साहेब रात्री तुम्ही काय पाहणी करणार? त्यावेळी मला उत्तर दिलं, तुम्ही 4 किल्ले बघून आलाय साहेब, तुम्ही 4 किल्ले बघितला ठीक आहे, पण तुम्ही पाहणी करता त्यामुळे असा तो प्रकार आहे. रात्री वेळी काय पाहणी करणार, आतून वरून बघून फिरून गेले, झालं काम चालू आहे, संपला विषय. आणि त्याचा हा परिणाम साहेब दिसतो आपल्याला.
ठीक आहे. तुमची काय मागणी आहे आता याच्यात? कारवाई व्हायला पाहिजे की हे?
ह्या जे हा किल्ला महाराजांची ऐतिहासिक वास्तू आहे, ती मला व्यवस्थितरित्या ह्या किल्ल्यावरती निधी हा कित्येक वर्षांनी प्रथम पडलेला आहे आणि त्याचा उपयोग हा चांगला झाला पाहिजे. आणि काम जे आता जे त्यांनी थातूरमातूर केलं आहे ते सगळं काढून रिनोव्हेशन सगळं ज्या ज्या ठिकाणी पूर्ण खालपासून काम करण्याची पायापासूनची गरज आहे ती त्यांनी काम पूर्ण करून द्यावं आम्हाला, अशी आमची सगळ्या ग्रामस्थांची माझ्या संघटनेतर्फे मी त्यांना विनंती करतोय.
गेले 1.5 वर्षापासून या किल्ल्याच्या डागडुजीचं काम चालू आहे, पण स्थानिक ग्रामस्थांना, सरपंचांना किंवा ग्रामपंचायतीला कुठच्याही प्रकारे विश्वासात न घेता हे काम सुरू आहे. सातत्याने ही शिवप्रेमी चांगल्या पद्धतीने काम व्हावं यासाठी त्यांच्याकडे मागणी करतात की काम चांगलं झालं पाहिजे, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. हे काम गेले 1.5 वर्षभर चालू असताना कुठलीही माहिती स्थानिकांना दिली गेली नाही. आपल्या पद्धतीने काम सुरू आहे. मला वाटतं काही जणांनी म्हटलं सुद्धा आहे की याची ऐतिहासिक खानाखुणा आहेत ते सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बघा हे काम बघा, हे चावीने मी काढतोय, बघा हे सिमेंट भरलेलं आहे. नक्की काय दर्जा आहे तुम्हाला दाखवतो मी. बघा ना, हे बघा, हे बघा, हे काय भरलं आहे नक्की, हाताने पण निघतंय ते.
हो हो, ते त्यांनी खाली तर पूर्ण हे केलं नाही ना त्यानंतर पाया जर मी त्यांना पालखीला टोचत होतो मी त्या प्रत्येक वेळेला पाया तुम्ही चांगला त्यांनी केला नाही ना, आणि वरवर कळत चलत नाही, लोड पडल्यानंतर खालती जाणार
हे काय, हे काय,
काम करून टाकलं तोच आता खूप नुकसान जाणार ना उलट फुकट चाललं त्याची.
हो
एवढा आहे तिकडे पुढे मातीच आहे, गोल केलं असं होतं ना, हे बघा ना
नाही, मी काय म्हणतो, कामगार एवढे आहेत ना, म्हणजे कामगार एवढे आहेत ते माझ्या हिशोबामध्ये महिन्याभर सगळे केलं पाहिजे, ते एवढे कामगार आहेत. काय करते मला.
काय हे काम सुरू झाल्याचा आनंद सर्वांनाच होता, मात्र शिवप्रेमी सातत्याने या कामाकडे येत होते, बघत होते, पण त्यांना अक्षरशः दुर्लक्षित केलं जात होतं. वारंवार सूचना करूनही लक्ष दिलं जात नव्हतं. तर हे बांधकाम जे केलं आहे ते बघा, पूर्वीचं जे बांधकाम आहे ते तसंच आहे. हा कुठे कुठे सिमेंट वगैरे ते म्हणतात गूळ चुना वगैरे आतमध्ये, मला वाटत नाही. मगाशी तुम्ही परिस्थिती बघितलेली, हाताने सगळं निघतंय, खाडीतली वाळू वापरलेली आहे. आणि हे बांधकाम करताना सुद्धा बघा खाली तसंच बांधकाम ठेवलेलं आहे. आणि हे चिरे जे आहेत ते चिऱ्यांची अवस्था बघा, हे जांभा दगड आहे, चिऱ्यांची अवस्था निकृष्ट दर्जाचा चिरा वापरलेला आहे, त्यामुळे हे बांधकाम ढासळणार याच्यात काही शंकाच नव्हती. मात्र स्थानिक शिवप्रेमींच्या सांगण्याकडे वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. आता अशा पद्धतीने जर काम होणार असेल तर शासनाने याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. आता ही जी अवस्था आहे ही सुद्धा बघा, इथे कामगार आता कोणीच नाही, कोणी इथे संपूर्ण हिरवा कापड लावून हे शेड बंद करून ठेवले आहेत आणि सगळं सामान असंच टाकून ठेवलेलं आहे.
हे कोणी साफ करायचं? हे स्वच्छता करणे आवश्यक होतं, पण आता इथे कोणीही नाही. प्रत्येक वेळी आपण शासनाला दोष देण्यापेक्षा एका बाजूला जर लोकप्रतिनिधी आणि शासन जास्तीत जास्त निधी आणून गडकिल्ले संवर्धनाचं काम करत असतील आणि हे काम करत असताना अधिकारी आणि ठेकेदार साटालोटं करून जर अशा पद्धतीने निकृष्ट काम करत असतील तर दोष नक्की द्यायचा कोणाला, अधिकाऱ्यांना की शासनाला, हे याचा विचार मात्र होणं गरजेचं आहे. या संदर्भात स्थानिक सरपंचाशी आम्ही बोललो होतो. स्थानिक सरपंच नाटेगावचे संदीप बांदकर हे आपल्यासोबत आहेत, त्यांनाही विचारूया नक्की वस्तुस्थिती काय आहे, काय परिस्थिती आहे.
अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. आपल्या नाटेगावासाठी या हद्दीमध्ये यशवंतगड सरकारचा छान किल्ला असून आणि या किल्ल्याला जवळपास माझ्या माहितीनुसार 8 कोटी 19 लाखाचं टेंडर पास झालेलं आहे पुरातन विभागातून. परंतु ह्या विभागात जे काम घेतलं आहे, टेंडर ज्याने घेतलं तो माणूस कधीही आम्हाला भेटायला आला नाही, शिवप्रेमीला सुद्धा भेटला नाही, ग्रामस्थांना कुठल्याही भेटली नाहीत. त्याने काम चालू केलं. चालू केल्यानंतर मी 3-4 फेऱ्या मारल्या. त्या फेरी प्रत्येक फेरीला त्यांना आम्ही सांगितलं होतं की बाबा इथे सिमेंट कमी वापरलं जात आहे, इथे जे दर्जा होतो आहे कामाचा तो चुकीचा होतो आहे. आत्ता तुम्ही जाऊन जरी बघितलं तर सिमेंट हातात चिरडला तरी ते चिरडत आहे सांध्यामध्ये सिमेंट. आणि त्यानंतर सन्माननीय लांजेकर साहेब हे सुद्धा माझ्याकडे आले होते पंचायतीमध्ये की का इथे खारं पाणी वापरलं जात आहे. हे माझ्या पण निदर्शनास पहिलं आलं होतं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा हे खारं पाणी तुम्ही का वापरताय म्हणून. बोरवेल जे मारले ते 350 फूट खाली त्यांनी बोरवेल मारले, ते पहिल्या स्टार्टिंगपासून त्यांना खारं पाणी लागलेलं आहे. तेच पाणी तेव्हा 6 ते 7 महिने वापरत होते. परंतु आम्ही फोन केल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की असं पाणी वापरलं तर आम्हाला तुमच्यावर तक्रार करावी लागेल. त्यानंतर का वापरायला त्यांनी बंद केलं. आणि आत्ता जे पाणी वापरत होते ते पण पाणी हळूहळू ते चुकवून म्हणजे मुद्दामून मला वाटतं त्या विहिरीचं किंवा त्या बोरवेलचं वापरायचं पाणी. आणि अत्यंत काम हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि हे याच्यामुळेच हा प्रकार घडलेला आहे. आता लोकांच्या ज्या भावना आहेत, अति संतप्त लोकं झालेले आहेत. आता जर मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर इथे आले तर त्यांच्याबरोबर आपले लोक काहीही करतील. आणि शिवप्रेमी आहे ते अत्यंत रागावलेले आहेत, त्यांना फक्त ते बोलले नाहीत. काल आम्ही स्वतः जाऊन तिथे व्हिजिट दिली, अनेक लोकांशी भेटलो आणि तिथे प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी केल्यानंतर लोक आत्ता शासन जागा झालं आहे. कारण मला वाटतं ते प्रकार होऊन 8 ते 9 दिवस झाले. आम्हाला वाटतं की पंचनामा वगैरे झाला असेल, पण पंचनामा ते आज केला बघा. आम्ही काल गेल्यानंतर ते शासन जागं होऊन आज पंचनामा त्यांनी केला आहे. म्हणजे शासन पण किती लक्ष देत आहे हे पण आपल्या दिसून येत आहे. ह्या गोष्टी आम्हाला वाईट वाटतं आहे की एवढंच की अशा गोष्टी होता कामा नये. शिवरायांच्या पुरातन काळाचे आपले किल्ले आहेत आणि हे जर किल्ले असे जर ढासत असतील आत्ताच्या ताज्या बांधकाम आहे तर चुकीचं होत आहे ते.
जेव्हा काम सुरू होतं, सुरू होणार होतं, तत्पूर्वी कधी तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये मीटिंग तुम्हाला बोलवणं झालं होतं का? ग्रामस्थांना किंवा शिवप्रेमींना बोलवून या कामाबद्दल माहिती दिली होती का?
नाही, असं काय नाही, तर कॉन्ट्रॅक्टरच्या आवडते व्यक्तीचे का चार पाच लोकं होती आणि त्यांच्या ते फेवरमधले त्यांनाच बोलवून त्यांना माहिती देण्यात आली होती. पण हे प्रत्यक्ष आमच्या पंचायती केव्हा या नाट्यामध्ये आलेले नाहीत, आम्हाला कधी सांगितलेलं नाही. शिवप्रेमींना पण मला वाटतं माहीत पण नसेल हे, आणि त्यांना पण कोणी सांगितलेलं नसणार 100%.
शासनाच्या अनेक कामांमध्ये अनेकांकडून भ्रष्टाचार केला जातो, निकृष्ट दर्जाची कामं केली जातात, हे आपण वारंवार बघितलं आहे, ऐकलं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्यांच्या कामामध्ये सुद्धा अशा पद्धतीने निकृष्टपणा आणून नाव बदनाम करण्याचं काम जे ठेकेदार अधिकारी करतायत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का? केवळ हा व्हिडिओ बघून शांत बसू नका. आपला आवाज शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. आम्ही जिवंत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्यांच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण. जय शिवराय.